नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किशोर शिनगार, माझा शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण आलो आहोत शिरसगाव कांदा मार्केट, दुपार सत्र, तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार शनिवार. आवक झालेली मित्रांनो दोन हारे. चला तर बघूया आजचे बाजार भाव शिरसगाव कांदा मार्केट दुपार सत्र. कांदा आहे, क्वालिटी बघू शकता चोपड्याची, ट्रॅक्टर मधला माल आहे. भाव काय झाले चोपडे कांदे?
अडीचशे रुपये गेले ना.
हा, अडीचशे रुपये.
अडीचशे रुपये.
ओके, दोनशे पन्नास रुपये गेले मित्रांनो, बघू शकता. भाव काय गेले?
सातशे सदुसष्ट रुपये.
सातशे सदुसष्ट रुपये गेलेले, बघू शकता.
कांद्याला भाव नाही कांदा.
सातशे सदुसष्ट रुपये गेलेले आहे, बघू शकता माल. सातशे सदुसष्ट, पंचेचाळीस ते पंचावन्न साईज. एक हजार पन्नास रुपये गेले. ओके, एक हजार पन्नास रुपये गेले मित्रांनो. क्वालिटी बघू शकता मालाची. एक हजार पन्नास रुपये, पन्नास ते साठ साईज आहे. हा, कांदे का भाव झाले?
आठशे सत्तर.
आठशे सत्तर रुपये गेलेले. बिस्किट कलर आहे, क्वालिटी बघू शकता मालाचे. आठशे सत्तर रुपये, पन्नास ते पंचावन्न साईज आहे.
आठशे रुपये आठशे रुपये.
भाव काय झाले? पन्नास पंचावन्न साईज आहे, सॉरी पन्नास ते पंचेचाळीस ते पन्नास साईज मित्रांनो. आठशे रुपये गेलेले, बघू शकता. आठशे ना? बरं बरं ठीक. हा, सातशे तेवीस. ओके, सातशे तेवीस रुपये गेले मित्रांनो, बघू शकता माल. सातशे तेवीस रुपये ॲव्हरेज माल आहे, पंचेचाळीस ते पंचावन्न पर्यंत साईज आहे. सुपर क्वालिटीचा माल आहे मित्रांनो, कलरमध्ये क्वालिटी बघू शकता मालाची, डबल पत्तीमध्ये.
राहिले येणार नाही म्हणे.
भाव का झाले?
भाव का आम्हाला पाहावं लागेल.
हा ठीक आहे, एक हजार पासष्ट रुपये गेले मित्रांनो, बघू शकता.
एक हजार पासष्ट रुपये.
साठ ते पासष्ट पर्यंत साईज आहे. एक हजार पासष्ट रुपये गेलेले, बघू शकता. कुठला कांदा दादा?
वैजापूर भडगाव.
बघावून आले दादा. बियाणं कोणतं आहे?
पंचगंगा रॉयल किंग.
पंचगंगाचं बियाणं आहे. ठीक आहे. भाव एक हजार पासष्ट रुपये.
पासष्ट.
नाव काय म्हटले?
अभिजित शेषराव जगताप.
जगताप पाटील आहे. ओके, जगताप पाटील एक हजार पासष्ट रुपये गेले, बघू शकता. बरं, बियाणं कसं काय, माल कसं काय जाळीमध्ये?
माल आता थोडा लागला, आता दिवस मान झाले, त्याच्यामुळे गारवा निर्माण झाला, त्याच्यामुळे खराब व्हायला लागला.
खराब होऊ राहिले. ठीक आहे, बघू शकता. आवरेज माल मित्रांनो, बघू शकता. भाव काय झाले?
भाव काय आठशे एक्क्याऐंशी करा हो.
आठशे एक्क्याऐंशी. ओके, आठशे एक्क्याऐंशी रुपये गेलेला आहे. पंचेचाळीस पंचावन्न साईज बघू शकता. आठशे एक्क्याऐंशी रुपये आवरेज माल मित्रांनो, डबल पत्तीमध्ये.
पन्नास ते पंचावन्न पर्यंत साईज आहे, बघू शकता माल. हे भाव काय झाला दादा?
आठशे छत्तीस रुपये.
आठशे छत्तीस.
आठशे छत्तीस रुपये.
ओके, आठशे छत्तीस रुपये गेले मित्रांनो, बघू शकता आठशे छत्तीस रुपये.
पावती बा, पावती बा.
एक साईज माल मित्रांनो, बघू शकता.
शेवट मुलाखत देऊन टाका मामा एक आता.
समक आहे मालाला, एक साईज आहे डबल पत्तीमध्ये. भाव का झाले? एक हजार वीस रुपये. ओके, एक हजार वीस रुपये गेलेले. कुठला कांदा कुठला आहे?
हो दे
गोदेगावचा. नाव काय म्हटले?
महेश भुजडे.
भुजडे पाटील आहेत. ओके, बियाणं कोणतं आहे?
बियाणं आपलं पंचगंगा.
पंचगंगाचं आहे. ठीक आहे, काय अडचण नाही.
त्यांच्याकडे करा ना.
केलं ना, माझा फोटो आला ना.
पंचगंगाचं बियाणं आहे मित्रांनो. एक हजार वीस ना, एक हजार वीस रुपये गेलेले, बघू शकता.
नंबर एक जाऊ राहिला, काय भेटत आता ह्याच्यापेक्षा?
समक आहे मालाला, पन्नास पंचावन्न पर्यंत साईज आहे.
हा, मुलाखत घ्या.
क्वालिटी बघू शकता. आवरेज माल मित्रांनो, आवरेज माल आहे. पंचेचाळीस ते पंचावन्न साठ पर्यंत साईज.
याच्याखाली एक दीड लोटा.
भाव काय झाली?
नऊशे तीस.
हा, नऊशे तीन रुपये.
गेले एक हजार पंचावन्न.
एक हजार पंचावन्न रुपये गेले मित्रांनो. मालाला समक आहे, क्वालिटी कलर आहे, बघू शकता माल. एक हजार पंचावन्न.
एक हजार पंचावन्न.
ओके, एक हजार पंचावन्न रुपये गेलेले. पन्नास पंचावन्न साईज मित्रांनो कलर मध्ये. भावपट्टी द्या ना तात्या, भावपट्टी द्या. ट्रॅक्टर मधला माल आहे. एक हजार पंचावन्न रुपये गेले. कुठला कांदा दादा?
आपेगाव.
आपेगाव. बियाणं कोणतं आहे?
ते नाही, हे हे आपलं पंचगंगा.
पंचगंगाचं आहे का? बरं, नाव काय म्हटले?
संतोष शर्मा गव्हाळ.
गवळे पाटील आहेत. बरे, बियाणाचा विषय काय सांगाल, वापरायला पाहिजे की नाही?
चांगलं आहे बियाणं, दोन वर्ष झाले त्याला घेऊन.
हा, दोन वर्षापासून वापरता.
दोन वर्षापासून वापरतो, चांगलं आहे.
आता सध्या चाळीमध्ये कसं आहे माल टिकायला?
चांगला माल चांगला आहे.
चांगला आहे का अजून?
माल चांगला आहे पण भाव नाही.
आज भाव नाही, बरोबर आहे, खरी गोष्ट आहे. बरं, एवढ्या ट्रॅक्टरला किती निघाला बरं, काय अंदाज?
याला तीन एक कॅरेट माल असा थोडासा डागी डंकी माल निघाला.
तीन कॅरेट माल निघाला एवढ्या. ठीक आहे, ओके, धन्यवाद काका. काय भाव झाले?
आठशे तीस.
आठशे तीस रुपये. आवरेज माल मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. आठशे तीस रुपये गेलेलं आहे डबल पत्तीमध्ये, आठशे तीस रुपये. पंचेचाळीस ते पंचावन्न पर्यंत साईज आहे, आठशे तीस रुपये. आठशे तीस रुपये. ओके,
आठशे तीस गेला शेतकऱ्यांना डायरेक्ट जीव देऊन टाकावं, शेती नाही करावं.
भाव कमी झाले. एक साईज माल आहे मित्रांनो, बघू शकता, आवरेज माल आहे. भाव का झाले?
आठशे चोपन्न.
आठशे चोपन्न रुपये. ओके, आठशे चोपन्न रुपये गेलेले आहे, बघू शकता. आठशे चोपन्न रुपये. पन्नास पन्नास पर्यंत साईज आहे.
ट्रॅक्टर मधला माल मित्रांनो बघू शकता, माल ट्रॅक्टर मधला आहे. कलर मध्ये पंचेचाळीस ते साठ पर्यंत साईज आहे. भाव का झाली? एक हजार एकोणसत्तर रुपये. ओके. कुठला आहे कांदा?
दुगलगाव.
एक हजार एकोणसत्तर रुपये गेलेला आहे, बघू शकता. दुगलगावचा आहे कांदा. काय नाव काय म्हटले?
दुगलगाव.
नाव काय म्हटले आपलं नाव?
अं, नाम नामदेव आनंद बोरे.
बोर्डे पाटील आहे. बोर्डे का? बियाणं कोणतं आहे?
नाही नाही बोरे.
बोरे. बियाणं कोणतं आहे?
विषय
विशालचं आहे का? बरं, कसं काय बियाणं टिकायला?
बेन एकदम भारी, डागी नाही, काही नाही, काही नाही.
बरं, एवढा ट्रॅक्टरला किती निघाला माल?
अं, आता हे शेवट राहिला आता.
शेवट आहे का?
हा, शेवट आहे.
ठीक आहे. एक हजार
एकोणसत्तर.
एकोणसत्तर. ओके.
किती आले हो?
भाव काय झाले दादा? हजार पन्नास. एक हजार पन्नास रुपये गेलेले मित्रांनो. कलर मध्ये क्वालिटी बघू शकता. पंचावन्न ते साठ पर्यंत साईज, हजार पन्नास. बियाणं कोणतं आहे?
पंचगंगा.
पंचगंगाच बियाणं आहे, रॉयल पिंक. ठीक आहे. आठशे पंच्याहत्तर रुपये. ठीक आहे, आठशे पंच्याहत्तर रुपये गेले. ॲव्हरेज माल बघू शकता. चौऱ्याहत्तर का? ठीक आहे, आठशे चौऱ्याहत्तर रुपये गेले मित्रांनो. आठशे चौऱ्याहत्तर रुपये. पन्नास ते साठ पर्यंत साईज आहे. सातशे पंच्याहत्तर ॲव्हरेज माल आहे. सातशे पंच्याहत्तर रुपये गेलेलं आहे.
हो, माझं ना काढ बरं का तुम्ही.
पंचेचाळीस पंचावन्न साईज आहे. सातशे पंच्याहत्तर ना? ओके.
आठशे पंच्याऐंशी.
आठशे पंच्याऐंशी रुपये गेले. कलर मध्ये मित्रांनो बघू शकता. आठशे पंच्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी ना?
हा, आठशे पंच्याऐंशी.
आठशे पंच्याऐंशी रुपये गेलेले बघू शकता. आठशे पंच्याऐंशी रुपये. पंचेचाळीस ते पंचावन्न पर्यंत साईज आहे, सॉरी साठ पर्यंत आहे. काय भाव झाले?
आपले गेले ना आठशे रुपये.
आठशे रुपये गेलेले. ॲव्हरेज माल मित्रांनो बघू शकता. आठशे रुपये, आठशे रुपये गेलेले.
आमचे फोटो बिटो घ्यायचा आहे आम्हाला टाकीचा युट्यूबला.
पंचेचाळीस ते साठ पर्यंत साईज मित्रांनो. माल आहे मित्रांनो, पिकअप मारला. क्वालिटी बघू शकता. कलर आहे मालाला, चमक आहे.
चौऱ्याहत्तर गेले.
एक हजार चौऱ्याहत्तर, एक हजार चौऱ्याहत्तर रुपये गेले मित्रांनो बघू शकता माल. पासष्ट पर्यंत साईज आहे, साठ ते पासष्ट पर्यंत. आपले आहे ना काका?
हा,
का भाव का झाले?
एक हजार एक हजार चौऱ्याहत्तर.
चौऱ्याहत्तर. ओके, एक हजार चौऱ्याहत्तर रुपये गेलेले. कुठला कांदा?
नादी विरगाव.
नादीवेर गावचा. नाव काय म्हटले?
बाबासाहेब शिंदे.
शिंदे पाटील आहे.
हा,
बियाणं कोणतं?
बियाणं घरगुती.
घरगुतीचे का? ठीक आहे. एक हजार चौऱ्याहत्तर गेलेले बघू शकता. पिकअप मधला माल आहे मित्रांनो. कलर मध्ये क्वालिटी बघू शकता. पिकअप मधला माल आहे, सुपर क्वालिटीचा माल आहे, बघू शकता माल. पंचावन्न पर्यंत साईज आहे, पंचावन्न ते साठ पर्यंत. भाव काय झाले काका? एक हजार सत्तावीस रुपये गेले. ओके, एक हजार सत्तावीस रुपये गेले बघू शकता माल.
एक हजार सत्तावीस रुपये. काळे मामा. आठशे आठशे झाले ते, आठशे रुपये गेलेले आहे मित्रांनो, बघू शकता. ट्रॅक्टर मधला माल आहे, आठशे रुपये गेलेला आहे. ॲव्हरेज माल आहे, पन्नास ते साठ पर्यंत साईज आहे. दोनशे एक रुपये. ओके, दोनशे एक रुपये गेला मित्रांनो, बघू शकता. चोपडा कांदा आहे, डागी डागी कांदा आहे, दोनशे एक रुपये. एक हजार अकरा. ट्रॅक्टर मारला माल मित्रांनो, बघू शकता. कलर मध्ये एक हजार अकरा रुपये गेलेले आहे, एक हजार अकरा रुपये. साठ पर्यंत साईज आहे, पंचावन्न ते साठ. ट्रॅक्टर मारला माल मित्रांनो, बघू शकता.
पावती दाखवा आणि तिथे उभे राहा ट्रॅक्टर पाशी.
कलर मध्ये पासष्ट ते सत्तर पर्यंत साईज आहे, बघू शकता माल. भाव काय झाला ते?
एक हजार चौसष्ट.
एक हजार चौसष्ट रुपये गेलेले आहे. ओके, कुठला दादा कांदा?
आडसरे गाव.
आडसुरे गाव. नाव काय म्हटले?
सुभाष जालिंदर चव्हाण.
चव्हाण पाटील. बियाणं कोणतं आहे?
गजानन.
बरं, कसं काय बियाणं कसं काय टिकायला?
एक नंबर.
एक नंबर आहे. बरं, वापरायला पाहिजे की नाही?
मग वापरायला वापरायला.
हां, वापरायला पाहिजे. ठीक आहे. एक हजार चौसष्ट रुपये ना. ते का भाव झाले आपले?
कांदे नऊशे
हां,
चोपन्न.
नऊशे चोपन्न रुपये गेले, नऊशे चोपन्न रुपये गेलेले. कलरमध्ये क्वालिटी बघू शकता मालाची. छोटा हत्ती मधला माल आहे, नऊशे चोपन्न रुपये. पंचेचाळीस ते पंचावन्न पर्यंत साईज आहे आपला.
दोनशे.
दोनशे रुपये. ट्रॅक्टर मधला माल मित्रांनो, चोपडा कांदा आहे, डागी. क्वालिटी बघू शकता चोपड्याची. दोनशे रुपये गेलेला आहे, पंचेचाळीस पंचावन्न साईज आहे, दोनशे रुपये. रिक्षा मधला माल मित्रांनो, सुपर क्वालिटीचा माल आहे, चमक आहे मालाला, बघू शकता माल. पन्नास ते पंचावन्न पर्यंत साईज आहे. भाव काय झाला माऊली?
एक हजार एक्कावन्न.
एक हजार एक्कावन्न रुपये. कुठला कांदा दादा?
हिराबादवाडी.
फकीराबादवाडी. एक हजार एक्कावन्न रुपये गेलेला आहे, बघू शकता. बियाणं कोणतं आहे?
येलोरा.
येलोरचं बियाणं आहे का? ठीक आहे. नाव काय म्हटले?
गणेश थोरात.
थोरात पाटील आहेत. ओके.